तर आज आपण आलो आहोत काश्मीरच्या डल लेकमध्ये आणि इथं संध्याकाळी 7 वाजता जो नजारा आहे हा सर्वात जबरदस्त नजारा वाटतो. बघा इथं हाऊसबोट अशा प्रकारे इथं बांधून असतात आणि ते मोठमोठ्या लाकडांवर असतात खिळ्याने ठोकून आणि तिथपर्यंत जाण्यासाठी त्यामध्ये भरपूर जे बघण्यासाठी काश्मीर येतात ते सर्व इथं मुक्कामी राहतात हाऊसबोटमध्ये आणि अशा बोटीमध्ये ते संध्याकाळचा आनंद घेतात फिरण्याचा. आपण पण आता इथं घेत आहे. तर अशा प्रकारे बघा सर्वजण आता इथं मीना बाजारला चालले आहेत आणि मीना बाजारला गेल्यानंतर तिथं बरीच काही खरेदी होते बघा. आणि आपले हाऊसबोटवाले बघा कशा प्रकारे आपल्याला तिथपर्यंत पोहोचत आहेत. आपण इकडे बऱ्याच हाऊसबोट बघत असाल. हे बघा इकडे पण हाऊसबोट आहे आणि तिकडं शंकराचार्य मंदिर आहे वर. इकडे बघू शकता लाईट पण चालू आहे आणि अशा बोटी सर्व मीना बाजारला आता संध्याकाळी 7 वाजता चाललेले आहेत लाईट वगैरे लावून अशा प्रकारे. तर चला आपण पण आता इथं मीना बाजार बघूया. हे आहे काश्मीरचा डल लेक. तर आपण बघू शकता हे बघा इथं पण एक हाऊसबोट आहे. त्याला पिलर असतात खाली, ते पाण्यामध्ये ठोकून असतात, देवदार लाकडापासून बनलेली, कारण इथे सर्व देवदारच लाकडं मिळतात. बघा कशा प्रकारे. आणि हाऊसबोट बघा अशा प्रकारे लांब असतात. आणि इथं कमळ बघा, हे पूर्ण कमळ आहे. हे बघा पूर्ण कमळ आहे इथं अशा प्रकारे. आणि बघा इथं सर्व इथं आता मीना बाजार आलेला आहे. बघा इथं मीना बाजारमध्ये बघा आता हे ड्रेस वगैरे आपल्याला दिसत आहेत. इथं कापडचं दुकान आहे कपड्यांचं. इथं लेडीज ड्रेस, स्वेटर सर्व काही मिळत आहे. इथं बँक पण आहे, दवाखाने आहे, पोस्ट ऑफिस आहे, पोलीस स्टेशन आहे. त्याच्यानंतर इथं सर्व भाजीपाल्याचे मार्केट सर्व जेवढं आहे तेवढं इथं आपल्या इथं मिळत आहे. तर इथं बघा एक मोठं इथं हाऊस बोट आहे अशा प्रकारे आणि सर्वात मोठी आहे. आणि इथं मार्केट बघा, सर्व मार्केट आहे इथं पाण्यामध्ये सर्वत्र. आणि छोटे छोटे जहाज जे असतात बोटी ह्या सर्वत्र इकडं या मार्केटमध्ये फिरत असतात. बघा सर्व काही मिळते इथं. किराणाचे पण वस्तू आहेत आपण बघू शकता इथं. हॉटेल्स पण आहेत. तर अशा प्रकारे इथं सर्व वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण मीना बाजार. भरपूर लोक इथं खरेदीला आलेले आहेत आणि सर्व पाण्यामध्ये आहे. बघा इथं सर्वत्र पाणीच पाणी, त्यामध्ये अशा बोटी आहेत. आणि हे आहे काश्मीरचा डल लेक, हाऊसबोट वगैरे आहे इथं.
आणि बघा इथं कशा प्रकारे छोट्या छोट्या बोटी आणि मार्केटमध्ये किती गर्दी आहे इथं आपण बघू शकता. तर बघा, अशा प्रकारे इथं सर्वत्र जहाज, बोट अशा प्रकारे इथं छोट्या मोठ्या आणि याच्यामध्ये कापडाचे पण चादर, ब्लँकेट, स्वेटर वगैरे सर्व दुकान आहेत आणि फिरते पण दुकान आहेत. या बोटीमध्ये पण सर्व दुकान जे आहेत ते पण फिरते पण आहेत, ते पण आपण बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं बघा, इथं हुक्का, हुक्का बघा, हुक्का कशा प्रकारे ओढत आहेत हे बघा अशा प्रकारे. आणि आता आपण आलो आहे इथं
हाँ, ये 10 मिनट होता है मच्छर.
कापड मार्केटला.
बाद में नहीं आता.
हे बघा कशा प्रकारे कापड मार्केट आहे, सर्व पाण्यामध्ये आहे. हे बघा, सर्व मार्केट पाण्यामध्ये आहे, कॉटन आहे. बघा, Kashmir Handloom House, Jammu and Kashmir Government. Nehru Park. बघा इथं कशा प्रकारे साड्यांचे दुकान बघा इथं आपण इथं बघू शकता. बघा साड्या कशा प्रकारे आहेत. इथं बघा, हे पण साड्याचीच आहेत. आणि या बाजूला बघा नक्षीकामाचे लाकडावर दुकान आहेत, तिकडे लेडीज ड्रेसेस आहेत. इथे सुकामेवा पण आहे, काजू, बदाम, इथं अंजीर वगैरे, अक्रोड, भरपूर इथं मार्केट आहे, बघू शकता आपण.
हेलो, देख के आ जाओ, देख के.
तर इथं आमच्यासोबतचे जे आहेत मित्रमंडळी, ते पण इथं साडी घेण्यासाठी वर गेले आहेत बघा, आणि त्यांना पण काही खरेदी करायची आहेत. तर अशा प्रकारे इथं बघू शकता आपण.
सीधा क्या भैया?
भैया, मैं वहाँ आ रहा हूँ, उसको यहाँ भेज रहा हूँ. ये यहाँ पे, मैं वहाँ पे.
बघा इथं
गैस वैस मिलता है.
गॅस गॅस भी मिलता है यहाँ पे. म्हणजे इथं गॅसचे पण दुकान, रिपेअरिंगचं पण दुकान आहे गॅसचं, बघू शकता. आणि हे सर्व एक खांबांवर आहे बघा, हे लाकडाचे खांब आहे आहे त्याच्यावर हे पाटे आहेत देवदारच्या आणि त्याच्यानंतर हे सर्व त्याच्यावर अवलंबून आहे पाण्यावर बघा.